नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 25 सप्टेंबर 2025. तर आपला पुढील हवामान अंदाज हा 30 सप्टेंबरपर्यंतचा आहे. तर या कालावधीमध्ये बऱ्याच भागामध्ये जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. तर आपण सांगितल्याप्रमाणे म्हणजे याच्या अगोदर 8 दिवसापूर्वी 10-12 दिवसापूर्वी अंदाज दिलेल्याप्रमाणे 23 तारखेपासून 23, 24 आणि आज 25 तर काही भागामध्ये बऱ्याच भागामध्ये उघडी पडलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये काही शेतकऱ्यांनी थोड्याफार ज्या लवकर पेर झालेली सोयाबीन त्या शेतकऱ्यांनासुद्धा सोयाबीन काढण्यास थोडाफार अवधी मिळालेला आहे. म्हणजे जास्त असा अवधी नाही पण थोडाफार अवधी असा मिळालेले आहे. तर आता पुढे अजून पावसाचं वातावरण सुरू होणार आहे. आज पण पावसाचं वातावरण आहे. त्यामध्ये आज विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणीचा पूर्व भाग, त्याचबरोबर लातूर आणि धाराशिव या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि या भागामध्ये आज बऱ्याच भागामध्ये या पूर्व भागामध्ये पाऊस पडणार आहे. तसेच आता उद्या आहे 26 सप्टेंबर. तर उद्या 26 सप्टेंबरला मराठवाड्यामध्ये त्यामध्ये परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, धाराशिव, लातूर, त्याचबरोबर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसा तो आज पण पाऊस पडणार. त्यामध्ये काही भागामध्ये बीड जिल्ह्याच्या काही भागामध्ये आज पण संध्याकाळी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पण काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणजे आज 25 तारखेला पण हा पाऊस आज थोड्याफार प्रमाणामध्ये कमी असेल, पण उद्या दुपारच्या नंतर मात्र पावसामध्ये वाढ होणार आहे. लो प्रेशर बंगालच्या खाडीतून लो प्रेशर आपल्या राज्यामध्ये येत आहे, त्याचा परिणाम जास्त उद्या दिसणार आहे. उद्यापासून ते 28-29 तारखेपासून ह्या लो प्रेशरचा परिणाम आपल्या राज्यामध्ये मोठ्या स्वरूपाचा दिसणार आहे. तर त्यामध्ये उद्या बऱ्याच भागामध्ये मराठवाड्याच्या जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये उद्या अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि आता 27 तारखेला, तर 27 तारखेला मराठवाड्यामध्ये, 27 तारखेला मराठवाड्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या अतिवृष्टीसारखा अतिवृष्टी होणार आहे. त्यामध्ये होण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये बीड जिल्हा जास्त मुख्यत्वे बीड जिल्हा येणार आहे. त्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली या जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची जोरदार स्वरूपाची शक्यता आहे. तर मुख्यत्वे जास्त पाऊस हा बीड जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे आज परत पुन्हा 27 तारखेचा पाऊस. तर आता अमरावती विभागामध्ये सुद्धा उद्या पावसाची वाढ होणार आहे. म्हणजे उद्या 26 तारखेला, तर 26 तारखेला अमरावती विभागामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाची सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं तर अमरावती विभागाचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये जास्त पाऊस असेल, पण अमरावतीचा जो उत्तरेकडचा भाग असेल त्यामध्ये त्या भागामध्ये मात्र पावसाचं प्रमाण कमी असेल. तर त्याचबरोबर आता नाशिक विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर आता 28 तारखेला मराठवाड्यामध्ये अजून जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये 28 तारखेला लातूर, धाराशिव, परभणी, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर, हिंगोली या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण मराठवाड्यात एकूण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्येच अजून परत जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे 28 तारखेला. आणि विदर्भामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये 28 तारखेला पण पावसाची शक्यता आहे. पण 28 तारखेपासूनच्या संध्याकाळी मात्र विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण जे अत्यंत कमी होणार आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये आजपासून म्हणजे आज 25 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत विदर्भामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. पण एकूण जर पाहिलं तर विदर्भामध्ये सुद्धा उद्या जोरदार पावसाची शक्यता आहे. उद्या 26 तारखेला विदर्भामध्ये जोरदार पाऊस पडणार. 27 तारखेला विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण कमी होणार. 28 तारखेला अजून त्याच्यापेक्षा पावसाचं प्रमाण कमी होणार. पण मराठवाड्यामध्ये मात्र पावसाचं प्रमाण वाढत जाणार, विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण कमी होत जाणार असा राहणार आहे. मग एकूण जर पाहिलं आणि 29 आणि 30 तारखेला, 29-30 तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. त्याचबरोबर मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये 29 आणि 30 तारखेला. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा 29 तारखेला बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता, पण 30 तारखेला मात्र मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर आहे ते कमी होणार आहे. एक तुरळक ठिकाणीच मराठवाड्यामध्ये 30 तारखेला पावसाची शक्यता आहे. हलक्या स्वरूपामध्ये ऊन सावली राहणार आहे. मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी होणार आहे मराठवाड्यामध्ये. आणि विदर्भामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण 30 तारखेला कमी होणार आहे. त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण कमी होईल. आणि नाशिक विभागामध्ये मात्र 30 तारखेला पण पावसाची शक्यता आहे. नाशिक, मुंबई, ठाणे, कोकण या भागामध्ये मात्र 30 तारखेपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे. तर हा झाला आपला अंदाज 30 तारखेपर्यंतचा. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.